मित्रांनो, तुम्ही कधी लक्ष दिलंय का की आपण ज्याला सर्वात जास्त महत्त्व देतो, ज्याच्या प्रत्येक मेसेजेसची आपण वाट पाहत असतो आणि ज्याच्या चुकांनाही आपण हसून माफ करतो, तोच व्यक्ती आपल्याला सर्वात जास्त इग्नोर करतो. जणू काही आपण त्यांच्यासाठी अतिशय सहज उपलब्ध आहोत. आणि या उलट ज्या लोकांकडे आपण फारसं लक्षही देत नाही, जे आपल्यासाठी प्राधान्य नसतात, तेच लोक आपल्याकडे आकर्षित होतात. कारण माणसाला सहज मिळालेलं ना स्वस्त वाटतं आणि ज्याच्यासाठी प्रयत्न करावे लागतात त्याची किंमत जास्त असते. हा फक्त तुमच्या आयुष्यातला अनुभव नाहीये मित्रांनो, ही मानवी मनाची सवय आहे. हा एक साधा पण शक्तिशाली मनोविज्ञानाचा नियम आहे. ज्याचा पाठलाग करा तो दूर पळतो, ज्याच्याकडे दुर्लक्ष करा तो जवळ येण्याचा प्रयत्न करतो. आपण आयुष्यामध्ये इतकं काही देतो, प्रेम, वेळ, काळजी, प्राधान्य, पण जेव्हा कोणाला आपलं महत्त्व कळत नाही तेव्हा आपण स्वतःलाच प्रश्न विचारतो, मीच का? मी काय चुकीचं केलं? खरं तर चूक तुम्ही केलीच नाही, फक्त अपेक्षित नसलेल्या लोकांसाठी तुम्ही जास्त उपलब्ध राहिलात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हे लोक का इग्नोर आपल्याला करतात आणि आपण जास्त व्हॅल्यू देतो तेव्हा आपली किंमत कशी होती, लोकांना स्मार्ट पद्धतीने इग्नोर करणं का गरजेचं आहे, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जेव्हा तुम्ही स्वतःला महत्त्व द्यायला सुरुवात करता तेच लोक तुम्हाला ओळखू लागतात, तुमच्या मागे यायला लागतात आणि तेव्हा तुम्हाला जाणवतं की इग्नोर करणं म्हणजे नातं तोडणं नाही, इग्नोर करणं म्हणजे स्वतःची किंमत वाढवणं आहे. चला तर मग या व्हिडिओमध्ये आपण लोकांना इग्नोर करायला शिका या शक्तिशाली विषयाचा खोलवर प्रवास करणार आहोत आणि पाहूया की फक्त दृष्टिकोन बदलण्याने आपलं जीवन कसं बदलतं. तर मित्रांनो, आपण पाहूयात की लोक इग्नोर का करतात. आपण आपल्या आयुष्यामध्ये अनेक लोकांना भेटतो, काही आपल्याला खूप जवळचे वाटतात, काही आपल्याला महत्वाचे दिसतात, काही आपल्याला इन्स्पायर करतात, पण अचानकच हे लोक बदलतात आणि आपल्याला इग्नोर करायला सुरुवात करतात. कधी रिप्लाय देत नाहीत, कधी भेटायला वेळ देत नाहीत, कधी त्यांचा असा ॲटिट्यूड दिसतो, तेव्हा मनामध्ये एक प्रश्न फिरतो, मीच का, मी काय चुकीचं केलं? पण इथे एक गोष्ट समजून घ्या तुम्ही, बहुतेक वेळा चूक तुमची नसते. लोक इग्नोर करतात की तुमच्या कमीपणामुळे नाही, तर त्यांना ते मिळणारा जास्त सहजपणामुळे. माणसाचं मन खूप विचित्र असतं हा. ज्याच्याकडे एफर्ट्स घ्यावा लागतो त्याची किंमत जास्त, ज्याच्याकडे एफर्ट्स आधीच मिळत असतं त्याची किंमत कमी.
आणि हे इग्नोर करण्यामागे काही कॉमन सायकोलॉजिकल रिझन्स असतात. म्हणजे तुम्ही खूप इझिली अवेलेबल असताना जेव्हा तुम्ही तत्परतेने रिप्लाय देता आणि नेहमी अवेलेबल राहता, तेव्हा त्यांना समजतं की हे तर नेहमी माझ्यासाठीच आहेत. ज्यांचं मिळणं निश्चित असतं त्यांची व्हॅल्यू नैसर्गिकरित्या कमीच होते. दुसरं म्हणजे people value scarcity, not abundance. मानवाला नेहमी कमी मिळणारं प्रिशियस वाटतं आणि जेव्हा तुम्ही जास्त एफर्ट्स देता आणि त्यांना कमी एफर्ट्स दिलात ना, तर तेव्हा तुम्ही खुश असता. तेव्हा पॉवर बॅलन्स बदलतं, ते वर तुम्ही खाली. त्यांना तुमची इम्पॉर्टन्स जाणवायची नसते. काही लोक फक्त अटेन्शन गेम खेळतात. काही लोकांना वॉन्टेड वाटणं आवडतं. जेव्हा त्यांना कळतं की तुम्ही त्यांना जास्त व्हॅल्यू देता, ते जाणीवपूर्वक तुम्हाला इग्नोर करतात मित्रांनो, कारण त्यांना त्या पॉवरचा आनंद मिळतो. त्यांना असं वाटतं की ते स्पेशल आहेत आणि तुम्ही त्यांच्या मागे फिरता. मित्रांनो, familiarity breeds comfort and comfort breeds ignorance. एखाद्या व्यक्तीला आपण खूप जास्त ओळख देतो, खूप जास्त ऍक्सेस देतो, तेव्हा ते तुम्हाला फॅमिलियर मानतात. फक्त फॅमिलियर गोष्टींना लोक महत्व देणं कमी करतात, कारण त्यांना वाटतं की हे तर नेहमीच आहे, गमावलं तरी काय. तुम्ही तुमच्या किमतीपेक्षा जास्त इन्व्हेस्ट करता. नातं कोणतंही असो, मैत्री, रिलेशनशिप किंवा ओळख, जेव्हा एफर्ट एकतर्फी होतात ना, तेव्हा ते इम्बॅलन्स होतं. ते इग्नोर करतात कारण त्यांना रिलेशनशिप सस्टेन करण्यासाठी एफर्ट्स घ्यावा लागत नाही. ते गृहीत धरतात की तुम्ही नेहमीच प्रयत्नशील राहाल. मग खरं कारण काय? लोक इग्नोर करतात कारण त्यांना वाटतं की तुम्ही गमावण्यासारखे नाही, कारण तुम्ही त्यांना स्वतःची व्हॅल्यू दाखवलीच नाही. तुम्ही खूप दिलेलं आहात आणि त्यांनी त्याची सवयच करून घेतलेली आहे. म्हणून लक्षात ठेवा, एखादा व्यक्ती तुम्हाला इग्नोर करत असेल तर त्याचा अर्थ तुम्ही कमी नाही, तर तुम्ही खूप जास्त दिले आणि ते जास्त मिळतं त्याची कधीच कदर होत नाही. तर मित्रांनो, इग्नोर करणे म्हणजे तुटकपणा नाहीये. इग्नोर करणं म्हणजे नातं तोडणं नाहीये. हा एक स्वतःला जपण्याचा मार्ग आहे. आयुष्यात काही लोक, काही प्रसंग आणि काही विचार असे असतात जे आपल्या मनाची शांतता हिरावून घेतात. अशा वेळी इग्नोर करणे म्हणजे पलायन नाही, तर स्वतःला प्राधान्य देण्याचा निर्णय असतो. जेव्हा तुम्ही एखाद्याला इग्नोर करता तेव्हा तुम्ही त्या व्यक्तीला शिक्षा देत नाही. तुम्ही फक्त तुमचे भाव, तुमची ऊर्जा आणि तुमचा वेळ जपता. खऱ्या अर्थाने इग्नोर म्हणजे ज्या गोष्टी तुम्हाला
थांबवतात त्यापासून दूर जाणं. ज्या लोकांच्या वागण्याचा परिणाम तुमच्या स्वप्नांवर होतो त्यांचे शब्द मनावर न घेणं. नकारात्मकतेला तुमच्या मानसिक शांततेच्या दरवाजामधून आत येऊ न देणं. आपण सगळ्यांनी एक गोष्ट समजावून घ्यायला हवी. तुमचा वेळ अमूल्य आहे, तुमची शांती महत्त्वाची आहे आणि तुमच्या ऊर्जा ही अमर्यादित आहे. ती कुणाला द्यायची आणि कुणापासून वाचवायची हे तुम्हीच ठरवायला हवं. इग्नोर करणं म्हणजे मला तुझी गरज नाहीये असं सांगणं नाही, तर ते म्हणजे मला स्वतःची सुद्धा गरज आहे हे स्वीकारणं.
जेव्हा तुम्ही अशा गोष्टींकडे दुर्लक्ष करता ज्या तुम्हाला त्रास देतात, तेव्हा तुम्ही स्वतःला एका वेगळ्या उंचीवर नेऊ लागता. लोकांच्या बोलण्यापेक्षा तुमचा आत्मविश्वास जोरात ओरडू लागतो. आणि मजेशीर गोष्ट म्हणजे तुम्ही जिथे स्वतःला महत्त्व देऊ लागता, लोक तुम्हाला तेवढंच महत्त्व देऊ लागतात. कारण इग्नोर करणं म्हणजे कधी कधी लोकांना हे जाणवून देणं की तुमची किंमत त्यांना वाटत होती त्याच्यापेक्षा खूप जास्त आहे. आणि म्हणून लक्षात ठेवा, इग्नोर हा राग नाही, द्वेष नाही, तुटकपणा नाही, तो फक्त तुमच्या शांततेला प्राधान्य देण्याचा निर्णय आहे. आणि जो स्वतःला प्राधान्य देतो ना, त्याच्याकडे जग नैसर्गिकरित्या आकर्षित होतच. तर मित्रांनो, आता इग्नोर कधी करायचं ते पाहूया आपण. इग्नोर करणं म्हणजे पळून जाणं नाही आणि कमकुवतपणाही नाही. इग्नोर करणं म्हणजे स्वतःला त्या लोकांपासून आणि त्या परिस्थितीपासून दूर ठेवणं ज्या तुमची ऊर्जा, तुमचा वेळ आणि तुमची शांती हुसकावून घेतात. पण प्रश्न एकच आहे, इग्नोर करावं कधी? तर ऐका. तर जेव्हा कोणी तुम्हाला कमी समजू लागतो, म्हणजेच लोक कधी कधी तुमच्या चांगुलपणाला कमजोरी समजतात. तुमचा संयम, तुमचं प्रेम, तुमचा वेळ आणि तुमचं जास्त लक्ष ते सगळं स्वतःचा अधिकार समजावून घेतात. अशा वेळी त्यांना उत्तर देण्यापेक्षा शांतपणे मागे हटणं हीच तुमची खरी ताकद ठरते. आणि जेव्हा तुम्हाला सतत दुर्लक्षित केलं जातं, मेसेजेस वाचून रिप्लाय नाही, कॉल्स मिस कॉल्स नाहीत, गोष्टीचं महत्त्व नाही, तुम्ही देत असलेले एफर्ट्स त्यांना दिसत नाहीत, याचा एकच अर्थ आहे, म्हणजे तुम्ही त्याला समोरच्याला एक महत्त्वाची किंमत देता आणि तो समोरचा माणूस समजू शकत नाही. अशा वेळेला त्याला इग्नोर करणं म्हणजे त्याला तुझ्या वागण्याची जाणीव ठेव असं सांगणं आणि शिकवणं आहे. आणि जेव्हा तुमची प्रगती कोणाला तरी खटकते, म्हणजे काही लोक तुमच्या यशापेक्षा तुमचे अपयश बघायला उत्सुक असतात. तुम्ही बदलताय, वाढताय, पुढे जाताय हे ते सहनच करू शकत नाहीत. अशा नकारात्मक लोकांशी चर्चा करण्यापेक्षा त्यांची ईर्ष्या इग्नोर करणं खूप आवश्यक आहे. आणि जेव्हा एखादी नाती केवळ तुमच्यावरच उभी असतात, म्हणजे एफर्ट्स तुमचे, समजून घेणंही तुम्हीच, मेसेजेस तुम्हीच करायचे, जपणंही तुम्हीच आणि समोरून काहीच रिप्लाय नाही, अशा या असमतोल नात्यांना जबरदस्तीने धरून ठेवणं म्हणजे स्वतःवर अन्याय करण्यासारखं आहे. इथे इग्नोर म्हणजे तुमची सेल्फ रिस्पेक्ट वाचवणं आहे. आणि जेव्हा कोणी तुमच्या भावनांशी खेळतं ना, म्हणजे कधी येतात ते तर कधी जातात, कधी बोलतात, कधी गायब होतात, कधी प्रेम तर कधी इग्नॉरन्स, हे ऑन ऑफ गेम्स आहेत ना, ते तुम्हाला इमोशनली ड्रेन करतात मित्रांनो. अशा लोकांना इग्नोर करणं म्हणजे तुमच्या हृदयाचं रक्षण करणं आहे.
आणि जेव्हा तुमच्या शांततेमध्ये ढवळाढवळ होते तेव्हा मनशांती ही लक्झरी नाही, गरज आहे. जिथे तुमचा मेंदू शांत राहत नाही ना, जिथे तुमची ऊर्जा संपते, ते लोक त्या परिस्थिती, त्या वागणुकींना बाजूला करणं म्हणजे बुद्धिमत्ता आहे. आणि लोकांना इग्नोर करणं म्हणजे त्यांच्यावर राग नाही, तर स्वतःवरचं प्रेम आहे. जेव्हा तुम्ही स्वतःला महत्त्व द्यायला लागता, जीवनामधील अडथळे, त्रास, ड्रामा यापासून आपोआप तुम्ही दूर होऊ लागता. आणि त्याच वेळी तुमची किंमत न ओळखणारे लोक तुमच्या मागे वळून बघायला भाग पडतात. मित्रांनो, आता इग्नोर कसं करायचं? इग्नोर करणं हे जाणीवपूर्वक शिकावं लागतं आणि ते सहज होत नाही, कारण आपल्याला माणसं जपण्याची सवय असते. जर का आयुष्य बदलायचं असेल ना, तर कधी इग्नोर करायचं या इतकंच महत्त्वाचं म्हणजे कसं इग्नोर करायचं. आता आपण बघूया की कसं इग्नोर करायचं. तर संभाषणाचं प्रमाण तुम्ही पहिला कमी करा, पण अचानक करू नका. समोरचा तुम्हाला इग्नोर करत असेल ना, तर त्याला अचानक कट करणं हे चुकीचंच आहे. त्याऐवजी हळूहळू तुमचा संवाद कमी करा. उगीच गुड मॉर्निंग, गुड नाईट असं काही मेसेज करू नका, अनावश्यक मेसेज करू नका. रिप्लायची गरज नसलेले टॉपिक्सना तुम्ही घेऊच नका. म्हणजे हे केल्याने तुम्ही तर नाराज होणार नाहीत, तर बदलणार आहात ती भावना, आणि ती जी बदललेली भावना आहे ना, ती समोरच्याला स्पष्ट जाणवते. आणि एक बघा, रिप्लाय देण्याचं ना टायमिंगच बदला. तुम्हाला मेसेज आला ना की लगेच रिप्लाय देणं थांबवा. मन शांत ठेवा, काही वेळ थांबा, 5 मिनिटांनी, 15 मिनिटांनी, 20 मिनिटांनी किंवा गरज असेल तर एका तासाने त्याला रिप्लाय द्या. तुमची अवेलेबिलिटी कमी झाल्याची जाणीव त्याला करून द्या. यातूनच तुमचं खरं मूल्य वाढू लागतं. आणि तिसरं म्हणजे इमोशनली अवेलेबल राहणं बंद करा. मित्रांनो, काही लोक फिजिकली इग्नोर करत नाहीत, पण इमोशनल इग्नोर करतात. आणि आपण मात्र त्यांच्यासाठी सल्ले देणं, आधार देणं, समस्या ऐकून घेणं, सतत साथ देणं हे करतच राहतो. तिथे थांबा तुम्ही. जो तुम्हाला प्रायोरिटी देत नाही ना, त्याच्या प्रॉब्लेम सोडवण्याचं ओझं तुम्ही बंद करा. हीच सर्वात मोठी इमोशनल बाउंड्री आहे. आणि त्यांच्यावर अवलंबून असलेले डिसिजन्स घेणं थांबवा. तो बोलेल तर जाईन, तिने हो म्हटलं तर ठरवेन, समोरचा मूड असेल तर भेटू. ही डिपेंडन्सी ना तुमची कमजोरी आहे. निर्णय स्वतः घ्या. तुमचा वेळ, तुमचे दिवस, तुमची प्लान्स ही तुमची मालकी आहे. जिथे डिपेंडन्सी संपते तिथून इग्नोर सुरू होतो. स्वतःच्या कामामध्ये, लक्षामध्ये आणि ग्रोथमध्ये तुम्ही बिझी राहा. इग्नोर करण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे वेड्यासारखे बिझी होणे नाही, पण पर्पजफुल बिझी होणे. आणि अभ्यासामध्ये, व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये, कौशल्यात, फिटनेसमध्ये, आवडीमध्ये जेव्हा तुम्ही स्वतःचं आयुष्य अपग्रेड करता ना, तेव्हा लोक तुम्हाला इग्नोर करत नाहीत, तर ते तुम्हाला मिस करायला लागतात. आणि शांतता हीच सर्वात मोठी प्रतिक्रिया आहे. काही प्रसंगामध्ये तुम्ही काहीही बोललात ना तर समोरचा समजणार नाही. अशा वेळी शांत राहणं म्हणजे हार नाही, तर ती परिपक्वता आहे. जिथे वाद वाढणार असेल ना तिथे बोलून काहीही बदलणार नाही, तिथे फक्त शांत राहा. तुम्ही सायलेन्स ठेवाल ना तर समोरचा विचार करायला भाग पडेल. आणि इग्नोर म्हणजे सूड नाही, तर तो आहे स्वाभिमान. तुम्ही इग्नोर करता म्हणजे राग नाही, तर तुम्ही याचं उत्तर देत आहात की माझी किंमत मला माहीत आहे, जी लोक मला ओळखत नाहीत त्यांचं महत्त्व मी कमी करतो. आणि आयुष्यात तुमचं व्हॅल्यू वाढवण्याचा हा सर्वात मोठा शांत आणि जबरदस्त मार्ग आहे. मित्रांनो, आता इग्नोर केल्यानंतर काय बदल होतात ते पाहू या. मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये खूप सारे बदल होतात आणि हे जबरदस्त बदल होतात ना, तर ते आपण आता पाहूयात. आपण कोणाला तरी इग्नोर करतो तेव्हा त्याचा एकच अर्थ नसतो, तो स्वतःवर प्रेम करायचा निर्णय असतो आणि हळूहळू आयुष्यामध्ये मोठे बदल दिसायला लागतात. मित्रांनो, आपण जेव्हा टॉक्झिक, वापरून घेणाऱ्या किंवा आदर न करणाऱ्या एखाद्या व्यक्तीला इग्नोर करतो ना, तेव्हा आपलं माइंडसेट, बिहेवियर आणि लाईफ क्वालिटीमध्ये कोणते शक्तिशाली बदल घडतात ते आता आपण पाहूया. म्हणजे आपलं मन अधिक शांत होतं. इग्नोर करणे म्हणजे पळून जाणं नाहीये, तर ते आपल्या मेंटल स्पेसची प्रोटेक्शन असते. ड्रामा आपला कमी होतो, स्ट्रेस कमी होतो आणि मनातील घालमेल नाहीशी होते आणि आपण अधिक स्टेबल होतो. मित्रांनो, सेल्फ रिस्पेक्ट प्रचंड वाढते. जेव्हा आपण स्वतःचं महत्त्व स्वतः ओळखतो तेव्हा दुसऱ्याचं चुकीचं वागणं आपल्यावर परिणाम करत नाही. आपली ओळख, व्हॅल्यू आणि डिग्निटी सर्वात अधिक मजबूत होतात. मित्रांनो, आपले डिसिजन्स अधिक स्ट्रॉंग होतात. Ignorance gives clarity. कोण आपल्यासाठी खरं आहे आणि कोण फक्त स्वार्थी आहे हे ओळखण्याची आपली क्षमता वाढते. आपले डिसिजन्स जास्त मॅच्युअर आणि बॅलन्स्ड होतात. आणि मित्रांनो, रॉंग पीपल नैसर्गिकपणे आपल्यापासून दूर जातात. ज्यांना तुम्ही वापरू देत नाही, ज्यांच्यावर तुमचं अस्तित्वच अवलंबून नाही, ते लोक तुमच्यापासून आपोआप दूर जातात आणि ते जाणं तुमच्या आयुष्यासाठी खरंच चांगलं असतं. मित्रांनो, न्यू पॉझिटिव्ह लोक अट्रॅक्ट होऊ लागतात. जेव्हा निगेटिव्हिटी कमी होते तेव्हा युनिव्हर्स तुमच्या आयुष्यात चांगले लोक पाठवतो. रिस्पेक्ट करणारे, व्हॅल्यू देणारे, प्रामाणिक लोक तुमच्याकडे स्वतःहून येऊ लागतात आणि प्रॉडक्टिव्हिटी आणि फोकस वाढतो. डोक्यावर नाठाळ नात्यांचं ओझं नसल्यावर मन मोकळं होतं, विचार स्वच्छ होतात, कामामध्ये फोकस वाढतो आणि आपण जास्त प्रोडक्टिव्ह होतो. मित्रांनो, तुम्ही इमोशनली इंडिपेंडंट होता. सगळ्यात मोठा बदल हा आहे मित्रांनो, तुम्ही कोणाच्या व्हॅलिडेशनवर अवलंबून राहत नाही. स्वतःचा आनंद, स्वतःची किंमत आणि स्वतःचा आत्मविश्वास मित्रांनो तुम्ही स्वतः निर्माण करता.
मित्रांनो,
स्वतःचं मन, भावना आणि आयुष्य प्रोटेक्ट करणं.
इग्नोर करणं म्हणजे दुर्लक्ष नाही, ते म्हणजे स्वतःला प्राधान्य देणं.
जेव्हा तुम्ही चुकीच्या लोकांना इग्नोर करता, तेव्हा योग्य लोक, योग्य बदल आणि योग्य पीस हे तुमच्या आयुष्यामध्ये येतात आणि येणं सुरू होतं. आणि शेवटी मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यामध्ये कोणी असो किंवा नसो, तुमची किंमत इतरांनी दिलेल्या महत्त्वावर अवलंबून नसते, तर तुमची किंमत तुमच्या स्वतःच्या नजरेमध्ये किती आहे यावर अवलंबून असते. जे लोक तुम्हाला इग्नोर करतात त्यांना पकडून जर तुम्ही ठेवला तर ते तुम्हाला स्वतःला सोडून देतात. आणि पण एकदा का तुम्ही स्वतःला प्राधान्य सुरू केलं ना द्यायला, तर स्वतःच्या मनाचं ऐकू लागलात ना, आणि जर स्वतःच्या ग्रोथवर तुम्ही लक्ष केंद्रित केलं ना, तेव्हा बघा आयुष्य तुमच्यासाठी कसं बदलतं. तुम्ही इग्नोर केलात म्हणून नाही, पण तुम्ही स्वतःची किंमत ओळखली म्हणून. ज्याच्या जाण्यानं फरक पडत नाही त्याच्या येण्यानेही काही होणार नाही. म्हणून ज्यांनी तुमची कदर नाही केली ना, त्यांच्यावर वेळ, ऊर्जा आणि भावना वाया घालवू नका मित्रांनो. आणि ज्यांनी तुमचा आदर केला ना, ज्यांनी तुमच्या व्हॅल्यूला ओळखलं ना, त्यांच्याकडेच तुमचं मन उघडं ठेवा. लक्षात ठेवा, लोक तुमच्याकडे तेव्हाच येतात जेव्हा तुम्ही स्वतःला दिसण्याइतके वाढवता आणि हरवण्याइतकेच महत्त्वाचे बनता. म्हणून आजपासून एकच नियम बघा, स्वतःला दुर्लक्ष करू नका आणि जे तुम्हाला इग्नोर करतात ना त्यांच्यावर जास्त अवलंबून राहू नका. तुमच्या आयुष्यामधील प्रत्येक निर्णय तुमच्या शांततेसाठी, तुमच्या प्रगतीसाठी आणि तुमच्या आनंदासाठी घ्या, कारण तुम्ही पुरेसे आहात आणि योग्य लोक तुमच्या मागे आपोआप येतीलच. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर करायला विसरू नका आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला असलेले बेल बटन आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला दररोज नवनवीन नोटिफिकेशन्स येत राहतील. अशाच नवनवीन प्रेरणादायी विषयांसोबत आपण भेटतच राहू.